नमस्ते, Educraft Classes या तुम्हा सर्वांच्या फेवरेट युट्यूब चॅनेलवरती मी आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये मॅथ्स सब्जेक्टमधील Read and Solve substraction पाहणार आहोत, म्हणजे वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओला अजूनही तुम्ही सबस्क्राईब नसेल ना केलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि हा आता व्हिडिओ आपण स्टार्ट करूयात. तर पहा, मी सबस्ट्रॅक्शनचे दोन एक्झाम्पल दिलेले आहेत का, तर हे दोन एक्झाम्पल्स मध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तुम्हाला इथे बुकमध्ये दिलेले आहेत, त्याच्यामुळे मी दोन एक्झाम्पल्स इथे तुम्हाला घेतलेले आहे. आणि कोणतंही एक्झाम्पल सोडवायच्या वेळेस रीड अँड सॉल्व्हचे, तेव्हा रीड अँड सॉल्व्ह शब्दामध्येच अर्थ आहे की वाचा आणि सोडवा. पहिल्यांदा हे वाचून घ्यायचं, पूर्ण घ्यायचं. आता पहा, Radha had seven laddus full stop, she gave three laddus to Siya full stop, how many laddus are left with Radha now question mark. हे आहे एक्झाम्पल. आता हे एक्झाम्पल टप्प्याटप्प्याने स्टेप बाय स्टेप आपण वाचत जायचं आणि सोडवत जायचं आहे. तर पहा, Radha had seven laddus. राधाकडे किती लाडू होते? सेवन लाडू होते, म्हणजे सेवन लड्डूज होते. अशा पद्धतीने एक कॉलम करायचा, बॉक्स करायचा आणि त्या बॉक्समध्ये आपण सोडवायचं आहे. तर सेवन पहिल्यांदा लिहायचं. सेवन कोणाकडे आहेत? राधाकडे. राधाज लड्डू, राधाज लड्डू. तर पुढे फुल स्टॉप आहे. पुढे तिने she gave three laddus to Siya full stop, म्हणजे तिने तिची मैत्रीण असेल सिया, ते तिला काय दिलेले आहे? तीन लाडू देऊन टाकलेले आहे. तिथे सी गेव म्हणजे गेव म्हणजे दिलेले आहेत, गेवचा भूतकाळ आहे गेव. तिने काय केलेले आहे? तीन लाडू दिलेले आहेत. म्हणजे substraction असेल, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, देऊन टाकणे, कमी करणे, वजा करणे, सबस्ट्रॅक्ट करणे, घालवून टाकणे, ह्याला गेव म्हणजे ह्याचा अर्थ काय आहे? देऊन टाकणे. तिने दिलेले आहेत म्हणजे इथे थ्री, म्हणून इथे काय येणार आहे? मायनसचं साईन येणार आहे. कोणता आहे? सबस्ट्रॅक्शनचं साईन येणार आहे. काय आहे पुढे? सी गेव आहे असं आपण इथे एक्झाम्पल लिहू लिहून घ्यायचं आहे. She gave laddus to Siya, म्हणजे सियाला किती लाडू दिलेले आहेत तिने? तीन लाडू दिलेले आहेत. आता पुढे फुल स्टॉप आहे, त्याच्यानंतर how many laddus are left with Radha now question mark. Question काय विचारलेला आहे, प्रश्न काय आहे? तर आता ते राधाकडे आता किती लाडू शिल्लक आहेत? लेफ्ट हा शब्द आलेला आहे, म्हणजे शिल्लक किती आहे, शिल्लक किती आहे त्याचा अर्थ आहे substraction आहे, म्हणून इथं आपण सबस्ट्रॅक्शनचं साईन दिलेला आहे. तर आता मायनस करताना आपण फिंगर काउंटिंग मध्ये सुद्धा फिंगरवरती सुद्धा आपण सबस्ट्रॅक्शनचे एक्झाम्पल करू शकतो. पहिल्यांदा सेव्हन फिंगर्स घ्यायचे, one two three four five six seven, हे झाले सेव्हन. सेव्हन मधून आपल्याला किती कमी करायचे आहे? वन टू आणि थ्री, राहिले किती?
शिल्लक किती आहेत? लेफ्ट किती आहेत? म्हणजे तीन लाडू घालवून टाकले सात लाडू मधून किती लाडू शिल्लक राहिले? One two three four. Four लाडू आता राधाकडे शिल्लक राहिलेले आहेत. म्हणजे काय लिहायचं आपण? लड्डूज लेफ्ट विथ राधा. म्हणजे राधाकडे किती शिल्लक आहेत लाडू आता? राधाकडे फोर लड्डू शिल्लक आहेत. म्हणजे किती लाडू शिल्लक राहिलेले आहेत? चार लाडू शिल्लक राहिलेले आहेत. हे अशा पद्धतीने आपण एक्झाम्पल सोडवून घ्यायचं. आपल्याला हवा असेल तर समजण्यासाठी मी is equal टूचं साईन दिलेलं आहे, बरोबरचं चिन्ह दिलेलं आहे. तर आता दुसरं एक्झाम्पल पहा. A fruit basket contained eight mangoes. My sister distributed four of them to his friends. Full stop. Find the number of mangoes remaining in the basket. हे मोठ्या थोडंसं मोठं एक्झाम्पल मी इथे घेतलेलं आहे. तर पहा, पहिल्यांदा आपण सोडवून घ्यायचं आहे एक्झाम्पल, वाचत वाचत सोडवून घ्यायचं आहे, रीड करत करत आपण सॉल्व्ह करायचं आहे. A fruit basket contains eight mangoes. किती आहे फ्रूट बास्केटमध्ये मँगोज? किती आहेत? एट आहेत. हे आपण इथे बॉक्समध्ये लिहून घेऊया. एट एट मँगोज बास्केट. म्हणजे बास्केटमधील आंबे किती आहेत? आठ आहेत. Eight mangoes in the basket ते लिहून घ्यायचं आहे असे. इथे इथे अंडरलाईन केलेलं आहे, इथे पण अंडरलाईन करते मी तुम्हाला समजण्यासाठी की नंबर कोणता घ्यायचा आहे. तसेच पुढे आता my sister distributed four of them to his friends. म्हणजे माझ्या बहिणीने डिस्ट्रीब्युटेड म्हणजे वाटून टाकलेले आहेत. किती आंबे? Four of them to his friends. म्हणजे माझ्या बहिणीने तिच्या मैत्रिणींना, मित्रांना किती आहेत? फोर मँगोज, फोर चार आंबे दिलेले आहेत, वाटून टाकलेले आहेत, डिस्ट्रीब्युट केलेले आहेत. म्हणजे इथे आपण फोर्स, इथे डिस्ट्रीब्यूट अशा पद्धतीचे जेव्हा वर्ड्स येतात तेव्हा मायनस असतं. जेव्हा देणे म्हणजे कमी जेव्हा वस्तू झालेली असते, कोणताही ऑब्जेक्ट एक्झाम्पल्स मधला कमी झालेला असेल तेव्हा मायनस किंवा सबस्ट्रॅक्शनचं साईन येतं. ते फक्त लक्षात ठेवा. मी इथे अंडरलाईन केलेलं आहे, तिथे लेफ्टला, इथे डिस्ट्रीब्युटेडला. तर आता इथे मायनसचं साईन दिलेलं आहे. तसंच आता पुढे find the number of mangoes remaining the remaining in the basket. म्हणजे प्रश्न काय विचारलेला आहे? Find the number of mangoes remaining in the basket. म्हणजे ह्या बास्केटमध्ये शिल्लक किती आहेत? रिमेनिंग हा शब्द परत आलेला आहे. रिमेनिंग म्हणजे शिल्लक, किती शिल्लक बास्केटमध्ये आंबे आहेत ते आपल्याला शोधून काढायचं आहे, फाइंड करायचं आहे. तर पहा इथे फोर इथे राहिलेला ह्याचा डिस्ट्रीब्युटेड मँगोज म्हणजे वाटलेले आंबे किती आहेत?
वाटलेले आंबे चार आहेत, ते लिहायला विसरले होते. आता पहा पुढे काय आहे, हे फाइंड करायला सांगितलेलं आहे बास्केट मधले आंबे. तर आता पहा आपण सबस्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. इथे substraction कसं करायचं आहे, आता फिंगर वरती करायचं असेल तर one two three four five six seven आणि eight, eight eight minus four करायचं आहे, म्हणजे आपल्याला आठामधून चार मायनस करायचे आहेत, वजा करायचे आहेत. तर आता आपण ते करून घेऊया. वन टू थ्री फोर किती झाले, फोर आंबे आपण कमी केले. तसेच आपण इथे शिल्लक किती राहिले, लेफ्ट किती राहिले, रिमेनिंग किती राहिले, one two three four, four इथे राहिलेले आहेत. Remaining mangoes remaining in the basket किंवा रिमेनिंग मँगोज फक्त लिहिलं तरी चालेल, शिल्लक आंबे किंवा mangoes remaining in the basket हे लिहिलं तरी चालेल. रिमेनिंग मँगोज शॉर्टकट मध्ये लिहिलं तरी सुद्धा चालेल. रिमेनिंग मँगोज म्हणजे आपल्याला चार आंबे आपण शिल्लक राहिले शिल्लक राहिलेले काढलेले आहेत. अशा पद्धतीचे एक्झाम्पल्स भरपूर सारे तुम्हाला पुढे येणार आहेत, त्यामुळे हे एक्झाम्पल तुम्ही व्यवस्थित सोडवा आणि जास्तीत जास्त जेवढे एक्झाम्पल तुम्ही सोडवाल ना तेवढा तुम्हाला फायदा होणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटद्वारे सांगा.